नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ड्रायफ्रुट्स लाडू. त्याकरिता इथे मी खजूर घेतलेला आहे, खोबऱ्याची पावडर घेतलेली आहे, काजू घेतल्यात, बदाम घेतलाय, पिस्ता घेतलाय, मनुका घेतलाय, तूप घेतलंय, वेलची पूड घेतलाय आणि तिल घेतलाय. आता वळूया कृतीकडे. आता हे जे ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम, पिस्ता, हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे सगळं कापून घ्यायचं आपल्याला. ड्रायफ्रुट्स असे रफली चॉप करून घेतलेले आहेत मी. आता मिक्सरचा एक भांडा घेतलाय मी, त्यामध्ये मी हे खजूर घालत आहे, हे मनुके मी घालत आहे. हे आता आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी खजूर आणि मनुके वाटून घेतलेले आहे. आता वळूया पुढच्या कृतीकडे. एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये मी तूप घालत आहे. तूप वितळलेलं आहे. आता यामध्ये मी ड्रायफ्रुट्स घालत आहे, काजू घालत आहे, बदाम घालत आहे आणि पिस्ता घालत आहे. आता हे आपण थोडंसं रोस्ट करून घेऊया. आपले ड्रायफ्रुट्स छान रोस्ट झालेले आहे, छान सुगंध यायला लागला आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. याच पॅनमध्ये मी परत थोडंसं तूप घालते. तूप वितळलंय. आता यामध्ये हा खोबरं घालत आहे. हा थोडंसं आपण परतवून घेऊया, जेणेकरून याचा खवटपणा निघून जाईल. हे सगळं आपल्याला स्लो फ्लेमवर करायचं आहे. आता मी यामध्ये तीळ पण घालत आहे. आता हे आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता नारळाचा कलर चेंज झालाय. आता हे मी त्याच ड्रायफ्रूटच्या बाउलमध्ये हे नारळ पण काढून घेते. आता मी त्या पॅनमध्ये परत थोडंसं मी तूप घालत आहे. आता जे आपण खजूर आणि मनुक्याची जी पेस्ट केली होती ती यामध्ये घालायची आहे. आता हे पण आपण थोडंसं परतून घेऊया.
आपले मिश्रण तयार आहे. आता मी हे गॅस बंद करते आणि बाकीचे इंग्रेडियंट्स आपण परतून घेतलेले आहेत ते यामध्ये मी घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. आता शेवटला मी वेलची पावडर घालत आहे, ते पण मी यामध्ये मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता हे सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर याचे लाडू करून घेऊया. आपलं मिश्रण थंड झालंय. आता मी थोडं थोडं पोर्शन घेऊन याचे लाडू वळवायला घेते. अशा प्रकारे आपल्याला सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत.